Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
यंदाच्या आषाढी यात्रेनिमित्त विक्रमी सोळा ते सतरा लाख भाविक विठ्ठल दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. यात्रा काळात सुमारे अकरा लाख भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श आणि मुखदर्शन घेतलं आहे. दर्शनाला येणारा वारकरी भाविक विठोबाच्या चरणी देणगी स्वरूपात काही ना काही दान करत असतो. त्यानुसार यंदाच्या आषाढी काळात सर्वाधिक सत्याहत्तर लाख सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपयांची देणगी भाविकांनी देवाच्या चरणावर अर्पण केली आहे. तर सतरा लाख रुपयांचे दागिने तर तब्बल दोन कोटी छत्तीस लाख रुपयांच्या चांदीच्या वस्तू दान स्वरूपात मंदिर समितीला मिळाल्या आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.